आमदारांची फोडली गाडी, आमदार होऊ लागले आता मराठ्यांचे टार्गेट. नमस्कार, शोध न्यूजमध्ये आपलं स्वागत. गुहागरमध्ये ठाकरे गट आणि भाजपा कार्यकर्त्यांमध्ये राडा झाल्याची घटना ताजी असतानाच नांदेडमध्ये काँग्रेस आमदारांची कार फोडल्याची घटना घडली आहे. मराठा आंदोलकांनी ही कार फोडल्याची माहिती मिळत आहे. नांदेडमधील पिंपळगाव निमजीमध्ये ही घटना घडली आहे. या घटनेने परिसरात अर्थातच खळबळ उडाली आहे. राज्यात मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून पुन्हा एकदा वातावरण तापलेलं आहे. राज्य सरकारही मराठा आरक्षणासाठी विशेष अधिवेशन घेणार आहे. या अधिवेशनाआधीच मराठा आंदोलक मनोज जरांगे हे उपोषणाला बसले आहेत आणि त्याचे पडसाद आता राज्यभर उमटताना देखील दिसू लागले आहेत. सगेसोयरे अधिसूचनेचे कायद्यात रूपांतर करा या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी हे उपोषण सुरू केलं आहे. याच मागणीसाठी बुधवारी मराठा आंदोलकांनी बीड बंदची हाक दिली होती. राज्यात मराठा आरक्षणासाठी आक्रमक भूमिका घेतलेल्या मराठा आंदोलकांनी शुक्रवारी रात्री उशिरा काँग्रेस आमदार मोहन हंबर्डे यांची कार फोडली. नांदेड तालुक्यातील पिंपळगाव निमजी या भागात ही घटना घडली आहे. आमदार मोहन हंबर्डे हे या भागात कीर्तनाच्या कार्यक्रमासाठी आले होते. याचवेळी मराठा आंदोलकांनी आमदार मोहन हंबर्डे यांची कार फोडली. या घटनेत मोहन हंबर्डे हे सुरक्षित असल्याची माहिती मिळत आहे. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मराठा बांधव आता थेट आमदारांच्या दारात जाऊ लागले आहेत. त्यामुळे आमदारांचीही पंचायत होऊ लागली आहे. हे आंदोलन अधिक तीव्र होण्याची चिन्हे असून तिकडे मनोज जरांगे पाटील यांची प्रकृती खालावत चालली असल्याने मराठा समाजाच्या भावना तीव्र होताना दिसत आहेत. गुहागरमध्ये शुक्रवारी ठाकरे गटाचे कार्यकर्ते आणि भाजप कार्यकर्त्यांमध्ये जोरदार राडा झाला. यावेळी ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी कारवर दगडफेक केली. यानंतर दोन्ही गटाचे कार्यकर्ते एकमेकांना भिडले. त्यामुळे परिसरात काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. मात्र पोलिसांनी हस्तक्षेप करीत घटनास्थळी अश्रुधुरांच्या नळकांड्या फोडत कार्यकर्त्यांना पांगवत परिस्थितीवर नियंत्रण मिळवलं. दरम्यान मराठा आंदोलनात महिलांचा मोठ्या प्रमाणात सहभाग असल्याचे दिसत असून मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या मान्य होईपर्यंत आंदोलन सुरूच ठेवण्याचा इशारा यावेळी देण्यात आला आहे. रात्री याच ठिकाणी मुक्काम आणि जेवणाची व्यवस्था देखील करण्यात आली आहे. हिंगोली महामार्गावरील निळा रोड फाटा येथे मराठा आंदोलकांनी चक्काजाम सुरू केला. नांदेड आणि हिंगोली जिल्ह्यातील किमान 10 गावातील नागरिक इथे जमा झाले होते. सकाळपासून या ठिकाणी आंदोलन सुरू होते, पण रात्री 10 वाजता पुन्हा मराठा आंदोलकांनी चक्काजाम सुरू केला. राज्यात अनेक ठिकाणी आंदोलने होत असून असेच वाढत राहिले तर परिस्थिती हाताबाहेर जाण्याची भीती देखील आता व्यक्त होत आहे.
मित्रांनो, अजून आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. बेल आयकॉनचं बटन जरूर दाबा. लाईक, शेअर आणि कॉमेंट देखील करा. धन्यवाद. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.